मुलींनो, फक्त 'फायनान्शियली स्टेबल' हा गोंडस शब्द ऐकून लग्न करू नका. सत्तर ऐंशी लाखांचा फ्लॅट म्हणजे आर्थिक स्थैर्य नाही, तर सत्तर ऐंशी टक्के पगार फक्त E M I मध्ये जातोय. घर सुंदर दिसतं, पण महिन्याच्या शेवटी हातात काही उरत नाही. शेवटी जीवनशैली आणि स्वातंत्र्य गहाण टाकावं लागतं. ज्याच्या पगाराच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त भाग लोन, क्रेडिट कार्ड आणि E M I मध्ये जातो, तो फायनान्शियली स्टेबल नाही, तो फायनान्शियली ट्रॅप आहे. तो मोठ्या गाडीतून फिरतोय, पण पेट्रोल भरण्यासाठी क्रेडिट कार्ड मागतोय. मुलगा कमावतोय म्हणजे काहीही नाही, त्याच्या खर्चाच्या सवयी काय आहेत हे बघा. पगार दोन लाख असला तरी महिन्याला शून्य बचत असेल तर तो चाळीस हजार पगार असलेल्या सुजाण माणसापेक्षा गरीब आहे. स्टेटस बघून लग्न केलं, पण महिन्याच्या शेवटी नवऱ्याने तुम्हाला खर्चासाठी सासरच्या लोकांकडून पैसे मागायला लावलं तर? स्वप्नातलं महागडं लग्न, मोठी वरात, पंचतारांकित रिसॉर्ट, पण हनीमूननंतर खिशात पैसे नाहीत. एक स्मार्ट मुलगी लग्न ठरवताना बघते, फक्त पगार नाही, तर त्याचा फायनान्शियल प्लॅन काय आहे, तो गुंतवणूक करतो का, सेव्हिंग्ज आहेत का, त्याला पैशाचा गॅप कळतो का, की तो फक्त हप्ता भरण्यासाठीच कमावतोय. स्वतःच्या पैशावर जगणारा माणूस श्रीमंत असतो. मोठ्या कर्जात अडकलेला फक्त एक चकचकीत गुलाम असतो. आता निर्णय तुमचा. सोप्या गोष्टींसाठी उगाच गुंतागुंत करून घ्यायची का?